नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल.
मावळ तालुक्यातील 24 शाळा लवकरच आधुनिक पायाभूत सुविधांनी सुसज्ज पुणे मॉडेल स्कूल आदर्श शाळा म्हणून विकसित करण्यात येणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प साकारण्यात येत असून त्यासाठी एकूण 20 कोटी 57 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती मावळचे आमदार सुनील शेळके यांनी दिली. या 24 शाळांमध्ये नवीन वर्गखोल्या, प्रवेशद्वार, व्यासपीठ, पदपथ, हँडवॉश स्टेशन, शौचालय आणि संरक्षक भिंती अशा आधुनिक पायाभूत सुविधा उभारल्या जाणार आहेत. मावळ तालुक्यातील आदर्श शाळांची यादी आणि निधी रुपये लक्षात. आडले बुद्रुक 91.21 लक्ष, शिवणे 109.22 लक्ष, उरसे 77.5 लक्ष, ताजे 48.90 लक्ष, भोयरे 159.59 लक्ष, तुंग 56.71 लक्ष, सांगवडे 91.50 लक्ष, गोवित्री 49.33 लक्ष, वराळे 100.4 लक्ष, एलघोल 197.61 लक्ष, महागाव 10.77 लक्ष, नाणे 86.50 लक्ष, साते 55.44 लक्ष, नायगाव 59.66 लक्ष, खांडी 83.17 लक्ष, कुसगाव 77.44 लक्ष, माळेगाव खुर्द 79.89 लक्ष, नवलाख उमरे 66.18 लक्ष, बुधवडी 122.23 लक्ष, इंदोरी 150.23 लक्ष, टाकवे 144.40 लक्ष, कुसवली 85.56 लक्ष, वारू 40.41 लक्ष, शिलाटणे 167 लक्ष. या ऐतिहासिक शालेय विकास प्रकल्पामुळे मावळ तालुक्यातील ग्रामीण आणि आदिवासी भागात शिक्षण क्षेत्रात मोठी गुणवत्ता वाढ होणार आहे. विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि सुरक्षित शिक्षण मिळण्यासाठी ही पायाभूत कामे अत्यंत महत्त्वाची ठरणार आहेत. आमदार सुनील शेळके म्हणाले, ही केवळ शाळांची डागडुजी नव्हे तर विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकारलेला एक शासकीय आणि सामाजिक संकल्प आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि राज्य सरकारचे मनपूर्वक आभार. ही कामे लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी मी स्वतः लक्ष ठेवणार आहे. या 24 शाळांच्या कामांसाठी आवश्यक निधीला प्रशासकीय मान्यता मिळाली असून कार्यकारी अभियंत्यांच्या देखरेखीखाली सर्व कामे नियमानुसार वेळेत पूर्ण करण्यात येणार आहेत. महाराष्ट्र लाईव्ह वनसाठी sachin shinde, Maval.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.